hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवरती vlog आला नाही आणि त्याचं कारण मी तुम्हाला मिनी व्लॉगमध्ये सांगितलं होतं की शिवांशची एक्झाम सुरू आहे, फर्स्ट टर्मचे, ते दिवाळीच्या आधीच होत असतात आणि सगळ्या मुलांची चाललेले आहे. तर कुठे ना कुठं वेळ मिळत नव्हता एडिटिंगला. व्हिडिओ तर शूट करून ठेवू शकते, पण म्हटले एडिटिंगला वेळ मिळत नव्हता, कारण तर दुपारी वगैरे त्याचा अभ्यास घ्यावा लागतो आणि मुलांच्या मागे भरपूर वेळ निघून जात होता माझा. त्याच्यामुळे मग अभ्यासात पण बराच वेळ निघून जात होता शिवांशच्या, तर मला वेळच मिळत नव्हता एडिटिंगला. आणि एडिटिंगला असा 5 मिनटं 10 मिनटं किंवा अर्धा तास असा लागत नाही, चांगले 4-5 तास निघून जातात त्याच्यामध्ये. मग म्हटलं नाही होत तर मग थोडं थांबून जावं, म्हणजे त्याच्याही अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं नाही पाहिजे आणि आपलीही खूप जास्त दगदग झाली नाही पाहिजे. म्हणजे चिडचिड होते ना की आपलंही हे काम होत नाही आणि मुलांचंही व्यवस्थित काम होत नाही आहे, अभ्यास व्यवस्थित होत नाही, तर मग नुसती चिडचिड चिडचिड करून काहीच उपयोग होणार नाही. म्हणून मग मी माझं काम बाजूला ठेवलं आणि शिवांशची एक्झाम चालू आहे तर त्याला प्राधान्य दिलं आणि मग त्याचा अभ्यास वगैरे घेण्यामध्ये लक्ष दिलं. कपडे जे होते ना ते मी आदल्या दिवशी धुतले होते आणि मग सुकले नव्हते, उशीर झाला होता सुकायला टाकायला, तर मग रात्री घरामध्ये सुकायला टाकले होते आणि मग ते सुकले, तर मग त्याच्या घड्या करून घेतलं होत्या. सकाळी घर आवरल्यानंतर थोडे काम आवरून झाले होते, थोडे काम आवरायचे बाकी होते. तर म्हटलं चला आता कामांना सुरुवात केली आहे तर तेही काम करून घ्यावं, म्हणजे एक एक कामं ना लागलेलेच असतात आपल्याला. तर मग कपड्यांच्या वगैरे घड्या करून ठेवून दिल्या आणि घर आवरून घेतलं होतं, तर फक्त झाडू मारायचा बाकी होता. आणि आता दिवाळी वगैरे जवळच आली आहे, तर त्याच्यामुळे आता थोडी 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 साफसफाई करायला सुरुवात केली आहे. म्हणजे असं एकाएकीने एवढी साफसफाई होत नाही, मुलांना सांभाळून वगैरे आणि त्याच्यात एक्झाम वगैरे शिवांश आहे तर होत नाही एकाच वेळेस सगळ्या घराची साफसफाई वगैरे. तर मग थोडी थोडी सगळीच आता साफसफाई करायला घेणार होती. आजपासून सुरुवात आता केली होती थोडी थोडी दिवाळीच्या साफसफाईला सुरुवात करावी म्हणून. तर आज ना ही डाळ जी आहे ना ही माझ्या सासऱ्यांनी येताना आणली होती गावावरून, जेव्हा माझ्याकडे सासरे आले होते तेव्हा. तर ती ना पावसामुळे खूप जास्त नरम झाली होती. म्हणजे तुम्हाला माहीतच आहे काही दिवसांच्या आधी पावसाचं वातावरण किती होतं, खूप पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये ती बाहेरच ठेवली होती पिशवीमध्ये, तर ती खूपच नरम पडली होती. आता तिला उन्हात टाकायची होती वाळायला, तर टेरेसवरती नेऊन टाकली असती ना तर मग तिनं खूप पाखरांनी खाल्ली असती, म्हणजे कबुतरांनी खाल्ली असती. म्हणून मग काय केलं, आणि घाण पण खूप करतात कबुतरं, खातात आणि घाण पण खूप करतात. तर म्हणून म्हटलं की चला गॅलरीमध्ये ऊन येते ना तर मग गॅलरीतच टाकावी. तर डाळ वगैरे मस्त गॅलरीत टाकून दिली वाळायला आणि त्याच्यानंतर परत घरातले कामं करायला सुरुवात केली. सकाळी स्वयंपाक झाला होता, मिस्टरांना टिफिन वगैरे दिला होता. शिवांशला तेवढा टिफिन द्यायचा नाही, कारण स्कूलचा टाईम खूप कमी आहे, म्हणजे एक्झाम झाली की घरीच वापस येतात मुलं, तर मग फक्त पाण्याची बॉटल द्यायची आणि मग ते पेपर देऊन घरी येतात, तर मग घरीच जेवण होते, तर म्हणून त्याला टिफिन वगैरे द्यायचा नसतो. पण आता सवय लावून घेतली मी की सकाळी टिफिन द्यायचा आहे, तर मग मिस्टरांना टिफिन वगैरे देऊन दिला. त्यानंतर मग सगळे घरातले कामं आवरून घेतले आणि मी शिवांशला जाऊन स्कूलमधून घेऊन आले.
शिवांश स्कूलमधून आल्यानंतर माझं असतं की तू काय आपण जो अभ्यास केला तोच आला होता का एक्झाममध्ये, तू कसं लिहिलं, ते सगळं मी त्याला विचारत असते. आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे करायला देत असते, थोडा वेळ त्याच्यासोबत घालवते, कसा पेपर गेला, कसं लिहिलं, असं सगळं मला उत्सुकता असते त्यांनी काय लिहिलं काय नाही त्याच्याकडून जाणून घेण्याची. मग शिवांशला घरी आणल्यानंतर हातपाय धुवून त्याला फ्रेश करून दिलं, म्हणजे तोच होतो स्वतःच फ्रेश, मलाही त्याचं तेवढं जास्त आवरावं लागत नाही, शिवाय अद्विकचं तेवढं आवरावं लागतं. आणि त्यानंतर मग दोन्ही मुलांना माझ्या जेवण करायला दिलं. तर आता दुपार झाली होती, गॅलरीमधून ऊन आता निघून गेली होती, म्हणजे पाहिजे तसे ते काही ऊन नव्हती, पण डाळणं छान अशी गरम होती. म्हटलं चला आता अशी गरम गरम डाळणं पिशवीमध्ये भरून ठेवून देते. एक तर खूप जास्त नरम आहे, तर ही न अशी 4-5 दिवस सारखी उन्हात टाकावी लागणार, त्याच्याशिवाय ती कडक होणार नाही. आणि नरम नरम डाळ असली ना आणि तशीच आपण डब्यामध्ये भरून ठेवली तर मग थोडीशी बुरसटल्यासारखी होते आणि म्हणून आणि त्याच्यात किडे पण अळ्या पण पडण्याची भीती असते. म्हणून मग म्हटलं चला थोडीशी ना चांगली अशी सुकायला टाकू, म्हणजे वाळायला टाकून द्यावी. तर आता वाळू घातली आणि भरून तशीच पिशवीमध्ये ठेवून दिली आणि गॅलरीमध्येच ठेवून दिली. परत तिला आतमध्ये घेऊन जा, परत उद्या सकाळी आणावीच लागणार असती इथे तिला वाळायला टाकायला, म्हणून मग तिथेच पिशवी ठेवून दिली बांधून. आणि मी तुम्हाला मिनी व्लॉगमध्ये सांगितलंच होतं माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र तुम्हाला व्लॉगमध्ये पण दिसलं नाही आतापर्यंत, कारण ते हे जे मंगळसूत्र आहे ना ते शिवांशच्या छोट्याशा चुकीमुळे म्हणजे निघालं होतं कळ्यांमधून, म्हणजे साखळ्यांमधून निघालं होतं. तर ते मी ना बनवून आणलं होतं आदल्या दिवशी. म्हटलं आता चला दुसऱ्या दिवशी मस्त फ्रेश वगैरे झाल्यानंतर घालूया. तर मग आता ते मी मंगळसूत्र जे आहे ते परत घातलेलं आहे. असं होतं ना, सोन्याच्या वस्तू ज्या आपण बनवतो त्या खूप जबाबदारीनं घालाव्या लागतात आणि अशा सोन्याच्या वस्तू जर एखाद्या वेळेस तुटल्या तर मग खूपच नुकसान होते. म्हणजे नुकसान म्हणजे आता बनवायचं म्हणलं नवीन तर पैसे अजून पाहिजे, आणि जर याला जोडायचं म्हटलं तर मग ते व्यवस्थित जोडल्या जात नाही एकदा तुटलेली वस्तू. म्हणून मग असं वाटतं की तुटली नाही पाहिजे. तुटली नव्हती, फक्त साखळ्यांमधून निघाली होती, तर बरं झालं तेवढं. मग त्या मी साखळ्या जोडून आणल्या होत्या, व्यवस्थित करून आणल्या होत्या. असो, तर दुपारचे आता कामं वगैरे सगळे आवरून झाले होते आणि कामं आवरता आवरता दुपार होऊनच जाते. तर कपडे धुतले होते, वॉशिंग मशीनमध्येच ठेवले होते. तर म्हटलं चला आता ना ते सुकायला टाकून द्यावे. आता आडातपाडात अशा बेडशीटा वगैरे निघत असतात, उशांचे कवर निघत असतात, भरपूर कपडे असतात. आदल्या दिवशी शिवाय अद्विकला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते त्याच्या त्या फंगल इन्फेक्शनसाठी. तर मग ते हॉस्पिटलचे पण भरपूर कपडे, म्हणजे तिघां जणांचे 3 ड्रेस अजून होतेच आमचे एक्स्ट्राचे, आणि असे 2 दिवसाचे कपडे मिळून भरपूर कपडे पडलेले होते. तर ते सुकायला वाळू टाकून दिले. आणि त्याच्यानंतर आता मला आवरायचं होतं कपाट. कपाटामध्ये मला माहीत नाही पण काय माहीत की कपाट अस्तव्यस्तच कसं होतं, त्याचं कारण कळलं नाही. कारण तर असं नेहमी कुठे बाहेर जाणं नाही, चांगले चांगले म्हणजे जे आहे ते कपडे त्यातून घालायचे नाही आणि कसं अस्तव्यस्त होते तेच कळलं नाही. तरी ते मुलांचेसुद्धा कपडे अस्तव्यस्त झाले होते, तर मला व्यवस्थित ठेवायचे होते, तर ते ठेवून दिले. जास्त काही पसारा काढलेला नव्हता, कारण तर मुलांचं कसं असतं ना, जास्त पसारा काढला की त्याच्यात येऊन बसतात. म्हणून म्हटलं मोजकं मोजकं काढायचं आणि मोजकंच मोजकं काढून मग ते आवरून ठेवायचं. म्हणून मग जिथले तिथले थोडे थोडे कपडे काढले आणि थोडे थोडे कपडे मग घड्या करून परत आपल्या आपल्या ठिकाणी ठेवून दिले होते, जिथे मी ठेवत असते नेहमी तसे. आणि मुलांचं त्यांचं चाललेलं होतं, मम्मी आता इथे काम करत आहे, तर तेही माझ्याजवळ येऊन बसले, तुम्ही बघू शकता. म्हणजे अद्विक तर मला सोडतच नाही, मी कुठलंही काम करू दे माझ्या जवळजवळ मागे पुढे मागे पुढे फिरतच असतो आणि त्यालाही त्याच्यात मदत करायची असते. आणि आता शिवांशचं पण स्कूल खूप कमी वेळाचं आहे, एक्झाम चालू आहे त्याच्यामुळे, तर त्यालाही खूप बोर होते घरामध्ये, म्हणजे त्याला स्कूल पाहिजे. भरपूर वेळपर्यंत तो स्कूलमध्ये राहतो ना, तर तेवढाच तो आनंदी असतो, हॅपी असतो. आणि घरी असला की मग त्याला असं बोर होतं, मी काय करू मम्मी, मी काय करू मम्मी, असं त्याचं चाललेलं असतं. आता त्याच्या त्या जास्त वेळ घरी राहण्यासाठी काहीतरी करावं लागणार, म्हणजे तो त्याचा जो जास्तीत जास्त वेळ जो घरी जात आहे ना आता, तर त्याला अभ्यास अभ्यास मुलं बोर होऊन जातात, अभ्यास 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 सारखा आपण त्याला अभ्यासाला गुंतवू पण नाही शकत. थोडंसं खेळण्यासाठी काहीतरी वेगळं पर्याय निवडावा लागणार, म्हणजे त्याला ॲक्टिव्हिटी घरातल्या घरात काहीतरी करता येईल असं काहीतरी आणावं लागणार. असो, कपाटनं बऱ्यापैकी मी आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर वरचा कप्पा साड्यांचा आणि त्याच्यात जीन्स, त्याच्यात माझे टॉप्स आणि टी शर्ट वगैरे सगळं आहे. तर मग ते सगळं ना मिक्स झालं होतं, म्हणजे ना साड्यांमध्ये टॉप्स चालले जातात, ते म्हणजे माहीतच नाही की ते कसे काय एकामेकामध्ये घुसून जातात, ते एकामेकांमध्ये घुसून जाते. आता इतके कपड्यांची अडचण होते ना की असं वाटते की दुसरं कपाट घ्यावं, पण नाही नाही बाबा, दुसरं कपाट नाही, ह्याच कपाटामध्ये ॲडजस्ट करायचं आहे. जे आता कपडे आहे ना त्याच्यातच ॲडजस्ट करायचं आहे, परत कपडे घ्यायचं नाव घ्यायचं नाही आता असं ठरवलेलं आहे. असं पण असं होते ना, मोह काही जात नाही कपड्यांचा, साड्या असू दे, ड्रेस असू दे, काहीही असू दे, चांगलं दिसलं की घ्यावंच अशी इच्छा होते. आणि मग तो मोह जेव्हा होतो ना कपडे घ्यायचा की मला हे आवडलं तर मला ते घ्यायचंच आहे, तर मग घेऊनच येतो. आणि असं बऱ्याचदा होते, मी ठरवून ठेवते की मला आता काही घ्यायचं नाही आहे, पण जेव्हा मार्केटमध्ये कधी गेलो ना चुकून आणि मग आवडली वस्तू की मग ते घेतल्याशिवाय काही घरी येत नाही. पण आता पक्कं ठरवून ठेवते की आता काही शॉपिंग करायची नाही आहे, कारण तो खूप काही कपडे आहेत पडलेले कपाटामध्ये, तेच आता वापरून घ्यायचे. आणि जुने कपडे जे वापरले नाही ना मग ते तसेच राहून जातात आणि नवीनच कपडे घातले जाते, म्हणून मग तो आता एक विचार करून ठेवलेला आहे. असो, तर कपाट आवरून झालं चांगलं. आणि त्याच्यानंतर मग आता फ्रीज पण मला क्लीन करायचा होता. डीप क्लीन मी आधीच केला होता आणि बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर करते. आणि मागच्या वेळेनं मी जेव्हा फ्रीज क्लीन केला होता ना तेव्हा किंवा त्याच्यानंतर मला माहीत नाही, पण एक कमेंट आली होती की तू तुझा फ्रीज ऑर्गनाईज कसा करते, अशी आपल्या एका सबस्क्रायबरची कमेंट आली होती. तर म्हटलं जेव्हा केव्हा मी माझा फ्रीज जेव्हा क्लीन करेन ना तेव्हा मी नक्कीच शेअर करेन. तर मग आता आज दिवाळी पण आहे जवळच, खूपच जवळ आहे दिवाळी, जास्तही वेळ दिवस राहिलेले नाही, 8-10 दिवस आता फक्त दिवाळीला आहे. आणि मग आता थोडंसं clining वगैरेला आपण लागतोच, तर कपाट आवरून घेतलं, आता फ्रीज पण क्लीन करून घेतला की मग घरातले बाकीचंच क्लीन करायचं असतं, म्हणजे घर झाडून घेणे आणि मग भांडी वगैरे घासून घेणे, बस एवढं काम बाकी आहे. तर शनिवार रविवार शिवांशला सुट्ट्या आहेत, 2 दिवस शिवांशला सुट्ट्या आहे. आजचा शुक्रवार आहे, मी वॉइस ओव्हर करत आहे आणि हा बुधवारचा व्हिडिओ शूट केलेला आहे. गुरुवारी काही वेळ मिळाला नाही कारण ते मिस्टरांना सुट्टी होती, घरीच होते, मुलांचा गोंधळ असतो मिस्टर घरी असले की. तर गुरुवारी पण काही व्हिडिओ एडिटिंगला वेळच मिळाला नाही, तर मग म्हटलं चला आता शुक्रवारी एडिट करावा हा व्हिडिओ, कारण तर आज या हप्त्यातला शेवटचा पेपर होता शिवांशचा आणि आता 2 दिवस सुट्टी आहे. त्याच्यानंतर मग पुढच्या हप्त्यामध्ये 4 पेपर आहेत. 16 तारखेपर्यंत शिवांशचे पेपर आहे. तर आता जसं जमेल तसं शूट करते 16 तारखेपर्यंत. त्याच्यानंतर मग दिवाळीचे व्हिडिओ तुम्हाला तर बघायला मिळेलच. तर असो, तर इथे फ्रीज क्लीन करत आहे, तुम्ही बघू शकता सगळे जे कप्पे आहेत ना ते चांगले क्लीन करून घेतले. आणि इथले फ्रीजमधले तुम्हाला तर माहीतच आहे ग्लास किती नाजूक असतात, जरासे काही त्याच्यावरती पडलं तर ग्लास फुटण्याची भीती असते. तर खूप जपून जपून क्लीन करावं लागतं. घासताना घासायला काढले तर तेव्हासुद्धा खूप जपून घासावे लागतात आणि क्लीनही करायचे म्हटले ना तरी मग ते जपूनच क्लीन करावे लागतात. आणि माझी मुलं काही माझा पिछा सोडतच नाही, माझ्या आजूबाजूला अवतीभोवतीच होते. आणि तुम्ही आता याच्यावरून समजू शकता की मला यांना झोपवल्याशिवाय असे काही कामं करता येत नाही. खूपच मागे पुढे करत असतात, म्हणजे अजिबात ते मला सोडून दुसरीकडे बसतच नाही. माझ्या सामानाच्या जवळजवळ मी काय करते ते बघतच असतात. असो, तर दिवाळीचा किराणा वगैरे आणायचा आहे, पण आधी जो किराणा मी आणला होता ना बऱ्याच महिन्याच्या आधी, तेव्हा ना बरेच कडधान्य वगैरे आणले होते, डाळी वगैरे आणल्या होत्या, त्या सगळे जशाच्या तशा आहेत, काहीच संपलेलं नाही जास्त. तर फ्रीजमध्ये न ठेवायला जागा नाही आहे, म्हणजे माझ्याकडे असे कंटेनर नाही आहे, उभे कंटेनर म्हणजे आपण त्याला भरण्या म्हणतो तसे नाही आहेत की कडधान्य वगैरे भरायला, आणि तसे घ्यायचे आहेत मला. तर मग आता ते नाही आहेत तर मग पसारा सगळा असा पॉकेटवरती मांडून नाही ठेवू शकत कुठं पण. म्हणून मग मी काय केलं, जिथं आपण ते फळं भाज्या वगैरे ठेवायचं टप आहे ना, त्याच्यामध्ये सगळा जो किराणा आहे कडधान्यापासून डाळी वगैरे सगळं मी त्याच्यात भरून ठेवून दिलं. म्हणजे तेवढा तो हे आहेत ना बॉक्स तेवढा सगळा भरलेला आहे. असो, तर मग आता भाजीपाला ठेवासाठी तर माझ्याकडे ऑर्गनायझर आहेत, तर भाजीपाला वगैरे आणला की त्याच्यात भरून ठेवते आणि ते सगळे मग व्यवस्थित घासून, असं भाजीपाला संपला की लगेच घासून ठेवते. म्हणजे आता परत एकदा सगळे काढा आणि सगळे एकाच वेळेस घासा अशी कटकट ठेवली नाही. म्हणजे जेव्हा संपली ना भाजी त्याच्यातली की तेव्हाच घासून तो सुकवून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. आणि बाकीचे सुद्धा व्यवस्थित क्लीन करून ठेवून दिले सामान. आणि डोर पण चांगला क्लीन केला होता फ्रीजचा. त्यानंतर फ्रीजर क्लीन करायचं बाकी होतं, तर फ्रीजरसुद्धा क्लीन करून घेतलं. म्हटलं आता खाली फ्रीज क्लीन केला तर फ्रीजर पण क्लीन करावा. तर फ्रीजर ना फ्रीजर मोडमध्ये नाही, त्याच्यामुळे तिथे तुम्हाला बर्फ वगैरे काही दिसणार नाही. तो फ्रीज मोडमध्ये आहे, त्याच्यामुळे मग त्याच्यात मी बाकीचं कोणतंही सामान ठेवू शकते आणि बर्फांची गरज अशी पडत नाही आपल्याला. आता पावसाळा असू दे नाही तर हिवाळा असू दे, उन्हाळ्यामध्ये पडते सरबत वगैरे करायचं म्हटलं तर तेव्हा मग फ्रीजर मोडमध्ये त्याला करायचं, मग तेव्हा बर्फ बनवायला ठेवून द्यायचं असं असते. आणि सगळं सामान मी काढून घेत असते फ्रीजरमधलं. तर मग असो, तर सगळं सामान मस्त फ्रीजमधलं क्लीन केलं, फ्रीज क्लीन केलं आणि त्याच्यानंतर लावून दिलं. आणि त्याच्यानंतर मग फ्रीजसुद्धा बाहेरून मी क्लीन करून घेतला. तर बघू शकता तुम्ही इथं मी या पद्धतीनं फ्रीज जो आहे तो ऑर्गनाईज करते. सगळं जे सामान आहे, मसाल्यांचे पॉकेट वगैरे ते असे फ्रीजरच्या इकडच्या डोरच्या याच्यात ठेवून देते. आणि मग लोणच्याच्या भरण्या आहेत काही, आणि असं काही थोडंसं सामान ते फ्रीजरमध्ये ठेवते. आणि जे फ्रीजमध्ये सामान आहे ते तुम्ही बघू शकता, जे किराणाचं सामान आहे ते टपामध्ये ठेवलेलं आहे, बॉक्समध्ये त्या. आणि इकडे वरती तुम्ही बघू शकता भाजीपाल्याचे कंटेनर आहेत, म्हणजे ऑर्गनायझर आहेत, ते ठेवलेले आहे. आणि इकडे डोरमध्ये तर तुम्ही बघितलंच की ते काजू बदाम आणि परत शेंगदाण्याचा वगैरे डब्बा, असे ते छोटे मोठे डब्बे असे ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने मी ऑर्गनाईज करत असते माझा फ्रीज. तर मला फ्रीजमध्ये ना ऑर्गनायझर घ्यायचे आहेत परत, म्हणजे उभे कंटेनर आणि छोट्या भरण्यासुद्धा मला त्याच्यात घ्यायच्या आहे, म्हणजे प्लास्टिकच्याच. तर त्या डीमार्टमध्ये मी पाहून आले तर खूप छान होत्या, क्वालिटी वगैरे छान होती. तर एकदा म्हटलं पैसे वगैरे असे आले ना की मग घेऊन घेणार. सध्या पैशाची माझ्याकडे पण अडचणच होती, तर मग आता मी टाळाटाळच केली. पण जेव्हा माझ्याकडे येणार ना पैसे तेव्हा मी नक्कीच माझ्या फ्रीजसाठी ना चांगले ऑर्गनायझर मी घेऊन येणार आहे. असो, तर इथे सगळं clining वगैरे झाल्यानंतर चहा बनवली आणि चहा घ्यायला बसली. परत दुसऱ्या दिवशी शिवांशचा पेपर होता, तर मग म्हटलं चला आता त्याला बसवावं अभ्यासासाठी. तर मग त्याला इथे अभ्यासासाठी बसवलं, सोबत मी चहा पण घेऊन घेतली आणि संध्याकाळ पण होत आली होती. तर चला असो, असा होता व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.